नमस्कार. मुक्ता खूपच सावनीवरती चिडलेली असते. मुक्ता सावनीला म्हणत असते, मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती, पण सावनी तुला कितीही सुधारण्याची जरी संधी दिली ना तरी तू सुधारू शकत नाहीस हे मला आता कळून चुकलंय. मला घरातले सर्वजण सांगत होती ही सावनी कधीच सुधारणार नाही, पण मी मात्र तुमच्यावरती विश्वास ठेवला, तुम्हाला एक संधी दिली, पण त्या संधीचं सोनं मात्र तुम्हाला करता आलं नाही. आता बस झालं सावनी, मला खरंच तुमच्या कोणत्याच गोष्टीमध्ये पडायचं नाही. लवकरात लवकर तुम्ही इथून चालते पडा. त्याच वेळेला सागर मुक्ताला बाजूला करतो आणि सावनीच्या उलट्या हाताची सनसनीत कानाखाली देतो आणि तो सावनीला बोलतो, खरंच सावनी खरंच, अगं अशी कशी काय तू वागू शकतेस? तुझ्याकडून मला मुळात ही अपेक्षाच नव्हती. असं वाटत होतं की सुधारलेस तू, तुझ्या सुधारण्यावरती मी विश्वास ठेवला होता, पण तू मात्र आमचा विश्वासघातच केलास. अगं निदान त्या मुक्ताच्या विश्वासाला तरी जागायचं होतं ना, पण तुला मात्र ते सुद्धा करता आलं नाही. असं का वागतीस तू सावनी? आणि माझ्या बहिणीच्या आयुष्याशी खेळत होतीस, माझ्या बहिणीच्या. आणि हे नालायक अभिषेक, अरे तुला लाज सुद्धा वाटत नाही का? तू मुळात इथे थांबलासच का? मुक्ता पोलिसांना फोन करा. आता मात्र मी या अभिषेक, अनुजा आणि या सावनीला जेलमध्ये पाठवणार. तेव्हा अभिषेक सागर समोर हात जोडतो आणि सागरला म्हणतो, प्लीज सागर दादा असं करू नका, तुम्हाला काय पाहिजे ती शिक्षा मला द्या, पण माझ्या बायकोला यामध्ये अजिबात घेऊ नका. तेव्हा मुक्ता बोलते, का तुझ्या बायकोला यामध्ये का घ्यायचं नाही? अरे थोड्याशा पैशासाठी हपापलेली तुम्ही, तुझ्या बायकोला याची जाणीव होती ना की तू तिचा नवरा आहेस, तरी सुद्धा ती तुझं लग्न दुसऱ्याशी होताना बघत होती. याचंच मला खरं तर कौतुक वाटतं. जेवढा तू यामध्ये दोषी आहेस ना तेवढाच तेवढीच जबाबदार अनुजा सुद्धा आहे आणि अनुजाला सुद्धा शिक्षा ही झालीच पाहिजे. काही झालं तरी त्या अनुजाला मी सोडणार नाही. सागर तुम्ही बरोबर बोलताय, काही झालं तरी आपण तिला शिक्षा करायचीच. तेवढ्या तिथे पोलीस आलेले असतात आणि पोलीस सावनी, अभिषेक आणि अनुजाला घेऊन तिथून निघून जातात. तेव्हा कोमल खूपच रडत असते. त्याच वेळेला स्वाती कोमलला म्हणते, कोमल अगं रडायची गरज नाही, नशीब आपलं की तुला एवढ्या लवकर सगळं काही कळालं, नाहीतर गोष्टी हातातून गेल्या असत्या. तू प्लीज जरा विचार कर आणि बोल, मला खरं तर तुझी ही गोष्टच आवडली नाही.
कोमल, अगं रडण्यापेक्षा मुक्ताचे आभार मान. मुक्ता आपल्याला एवढ्या वेळा सांगत होती, पण आपण मात्र तिच्यावरती विश्वास ठेवला नाही, तिच्यावरती अविश्वास दाखवला आणि तिथे सर्व गोष्टी संपल्यासारख्या झाल्या. प्लीज मुक्तावरती विश्वास ठेव. तेव्हा कोमल जाऊन मुक्ताला मिठी मारते आणि म्हणते, वहिनी मला माफ कर, माझं चुकलं. मी खरं तर तुझ्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे होता. तू कधीच माझं वाईट चिंतू नाही शकत हे मला माहिती होतं. तरी सुद्धा काल परवा आलेल्या त्या अभिषेकवरती मी विश्वास ठेवला. का माहितीये का मुक्ता वहिनी? कारण माझं खरंच त्याच्यावरती प्रेम होतं. माझ्या स्वप्नातला राजा भेटलाय असं मला वाटत होतं, पण नाही. खरं सांगायचं तर तो स्वप्नातला माझा राजकुमार नव्हताच. आणि या सर्व गोष्टींमधून तू मला वाचवलंस वहिनी, त्यासाठी मी तुझे किती आभार मानू तेवढे कमी आहेत. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, वेडी वगैरे आहेस काय तू? तू माझे आभार मानणार? माझे? तुला माझे आभार मानायची काही एक गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी मी तुला या अशा गोष्टींमध्ये अडकूच देणार नाही. मी तुला प्रत्येक अडचणीतून बाहेर काढेन. तुझ्यासाठी जे योग्य असेल तेच मी करेन. त्यामुळे तुला काळजी करायची गरज नाही. तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर कदाचित तुझ्यासाठी मी एक छान असा राजकुमार शोधेन आणि त्या राजकुमारीशी आमच्या या राजकुमारीचं लग्न लावून देईन. खरं सांगू का कोमल, तुझ्यासाठी सुद्धा असा एक राजकुमार नक्की येणार, पण हा तुझ्या स्वप्नातला राजकुमार नव्हता. तेवढ्यात सागर पुढे येतो आणि सागर मुक्ताला म्हणतो, मुक्ता मला माफ कर, खरंच मला माफ करा मुक्ता. तुम्ही मला कितीतरी वेळा सांगण्याचा प्रयत्न करत होतात, पण मी मात्र तुमच्यावरती विश्वास ठेवला नाही. मी तुमच्यावरती अविश्वास दाखवला आणि शेवटी तुम्ही जे बोलत होता तेच खरं झालं. मुक्ता, आजपर्यंत मी तुम्ही बोलाल त्या गोष्टींवरती विश्वास ठेवला होता, पण या वेळेला काय झालं काय माहिती, त्या अभिषेकनी काय जादू केली होती देवाच जाणे. पण तुम्ही मात्र तुमच्या मतावरून हटला नाहीत. तुम्ही मात्र तुमचा शब्द खरा केलात आणि त्या अभिषेकचा खरा चेहरा आमच्या समोर आणलात. मुक्ता, तुमचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. मला खरंच खूप छान वाटतंय आज. असं वाटतंय की आता सगळे प्रश्न क्लिअर झालेत. आमच्या कोमलचं लग्न सुद्धा व्यवस्थित पार पडेल अशी एक इच्छा होती, पण नाही, ते खरंच एक स्वप्नच राहिलं. त्यावेळेला मुक्ता म्हणते, सागर अहो असं काय करताय तुम्ही? अहो असं नका बोलू. कोमलसाठी आपण एखादा राजकुमार शोधू, पण हे असं बोलायची गरजच नाही.
तेवढ्यात इंद्रा पुढे येते आणि इंद्रा म्हणते, मुक्ता अगं तुझे पाय धरू की काय असं मला झालंय. खरं तर तुझ्यामुळे आज माझ्या मुलीचं आयुष्य बर्बाद होण्यापासून वाचलंय. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, मम्मी प्लीज तुम्ही माझे पाय धरणार? मी तुमची कोणीच लागत नाही, मी या घरासाठी काहीच करू शकत नाही मम्मी. तुम्ही असा विचारच कसा काही केलात? मम्मी मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती, म्हणजे तुम्ही मला तुमचं कोणीच मानत नाही, बरोबर ना? तेव्हा इंद्रा बोलते, नाही ग मुक्ता नाही, असं माझ्या मनात सुद्धा नाही, माझ्यावरती विश्वास ठेव मुक्ता, मी असं काही मुद्दाम केलेलं नाही. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, मम्मी मला काही कळत नाही का? मला सगळं समजतंय, सगळं कळतंय, तुम्ही कोण कोणत्या सिच्युएशन मधून गेलात ते सुद्धा कळतंय मला. पण मम्मी तुम्ही असा विचारच करू नका. खरं तर मी जे काही केलं ते फक्त आणि फक्त आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी केलं. आणि मला खरंच या गोष्टीचा आनंद आहे की अभि अभिषेक सारखा नालायक मुलाशी आपल्या कोमलचं लग्न झालं नाही, ते होण्यापासून मी थांबवू शकले, या एका गोष्टीचा मला खूप आनंद आहे आणि यातच माझं भलं आहे. त्यावेळेला सागर कोमलला बोलतो, कोमल काळजी करायची नाही, अगं एक वेळ मी तुझ्यासाठी काही करू शकलो नाही तरी चालेल, पण मुक्ता मात्र कायम तुझ्या सोबत ठामपणे उभ्या राहतील. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सावनी कायमची जेलमध्ये गेले का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.